त्या उभाटाचा नेता आला होता त्यांच्या समोर हा काय बोलतो बोला जय श्री राम लागली का तुम्हाला नोकरी बोला जय श्रीराम तुमचं हे काम झालं का आहे राम आणि भगवान श्रीराम आमच्या हृदयामध्ये तू कोणाला जॅक देऊन तो मी देऊन लागली का त्याला <laughs> नोकरी माझ्या होळटी गावातील माझे वडीलधारी असतील तरुण असतील देव धर्म मानणारा हा माझा फोरडी गाव आहे मला तुम्हाला एकच प्रश्न विचारायचा आहे अरे ह्या वाल्यांनी आपल्या देवाची आपल्या रामाची हे टिंगल टवाई करायची हे मंदिर कधी बांधणार हे कसे बांधणार आम्ही पण बघू अरे तुमच्या डोळ्यासमोर या देशाचा वाट पंतप्रधान श्री नरेंद्रभाई मोदीने ओम राम मंदिर या देशामध्ये बांधून दाखवलं त्या हजारो हो ग्रामसेवकांनी ज्यांनी आपलं आयुष्य या राम मंदिरासाठी अर्पण केलं ते फक्त त्या दिवशी माझ्या रामाची मूर्ती जेव्हा त्या मंदिरामध्ये दिसली आपल्या डोळ्यामध्ये जो आश्रू आला तो अश्रू तुम्ही सात तारखेला मतदान करताना तुम्ही विसरू नका आपल्या अंगावर जो शहरा येतो हे आपल्या आत्मीयतेचा आपल्या धर्माचा आपल्या संस्कृतीचा विषय हा निवडून आलेला उमेदवार मागचा माजी खासदार हा आपल्या देवाची टिंगल करतो धर्माची टिंगल करतो तुम्ही बघा त्याचं भाषण त्या उघाट्याचा नेता त्यांच्या समोर हा काय बोलतो बोला जय राम लागली का तुम्हाला नोकरी बोला जय श्रीराम हे काम झालं का आहे राम आणि भगवान श्रीराम आमच्या हृदयामध्ये तू कोणाला जॅक देऊन तो मी देऊन लागली का त्याला नोकरी <laughs> माझ्या धर्माबद्दल देवाबद्दल बोलू नको तुला जे राहुल गांधीचं हुद्रेगिरी हुद्रे करायची आहे त्याची नोकरी करायची आहे तिथं लॉकड हा धाराशिव जिल्हा हे तुळजापूर तालुका आणि हे होरटी गाव हे नरेंद्रभाई मोदी आणि हिंदू धर्माला मानणारं गाव आहे रामचंद्र की मिलिंदजी पाटील साहेब आज व्यासपीठावर आहेत मला साहेबांना विचारायचं साहेब हा विरोधी उमेदवार मागच्या वेळेस आपल्या आशीर्वादाने निवडून आला <laughs> <laughs> नहीं, नहीं का नाही आला मोदीची कृपा झाली नाही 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 साहेब असं त्याच आता म्हणणं आहे की कोण मोदी मी तर एवढा वर्ल्ड फेमस आहे त्या डोनाल्ड ट्रम्पला पण मी माफे टाकले अरे तुमची लायकी काय सकाळी तुझा तोंड आरशामध्ये बघ आणि स्वतः तोंडात आरशात बघून सांग की मी मोदींमुळे निवडून नाही आलो अरे ज्या पंतप्रधान श्री नरेंद्रभाई मोदींवर विश्वास ठेवत दोन हजार एकोणीस ला तुला निवडून पाठवलं लोकसभेमध्ये जाऊन ह्यांचं पहिलं भाषण काय साहेब मी निवडून आलो मोदींमुळे आणि आज त्या मोदीजींची टिंगळ टवाळी हातावतोय আজ মানতো মোদীজি মুড বগুল লোক মতদান